कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. मुसळधार पावसानं भाजीपाला पिकांना फटका, भाज्यांचे दर गगनाला भिडले, सामान्य ग्राहकांचे बजेट पूर्णपणे बिघडले. सिंधुदुर्गातील 43,000 शेतकऱ्यांना दिलासा, पीक विम्याची रक्कम लवकरच खात्यात जमा होणार, शेतकऱ्यांच्या आंदोलनानंतर प्रशासनाचा निर्णय. रायगडमध्ये राजकीय आरोप प्रत्यारोपांचा खेळ सुरूच, राष्ट्रवादीची शिंदे गटावर जोरदार टीका, दळवींच्या टीकेला धनंजय देशमुख यांचे प्रत्युत्तर. आणि नवरात्रीत नवदुर्गांचा सन्मान सोहळा, विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांना केले सन्मानित. पाहुयात सविस्तर वृत्त. महाराष्ट्रात झालेल्या मुसळधार पावसाचा फटका आता सामान्य नागरिकांना बसतोय. रायगड जिल्ह्यात भाजीपाल्याचे दर गगनाला भिडले असून गृहिणींचं बजेट पार कोलमडलंय. राज्यातील नाशिक, पुण्यासह अनेक प्रमुख भाजीपाला उत्पादक पट्ट्यांमध्ये पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. यामुळे रायगड जिल्ह्यातील बाजारपेठांमध्ये भाज्यांची आवक लक्षणीयरित्या घटली आहे. परिणामी भाज्यांचे दर तब्बल 20 ते 25% वाढले आहेत, ज्याचा थेट परिणाम ग्राहकांच्या खिशावर होतोय. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे अनेक भागांमध्ये पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांच्या शेतीतील उभा भाजीपाला पाण्यात बुडाल्यानं मोठं नुकसान झालं आहे. यामुळे बाजार समित्यांमध्ये भाज्यांची आवक मोठ्या प्रमाणावर घटली असून रायगडमधील बाजारात अनेक भाजी महाग झाल्या आहेत. नाशिक आणि पुणे परिसरातून येणाऱ्या पालेभाज्यांसह फळभाज्यांची आवक कमी झाल्यामुळे ग्राहकांना आवश्यक भाज्या खरेदी करणं देखील आता महागात पडू लागलं आहे.
व्यापारी म्हणून एवढंच सांगेन की ह्यावेळी जो पाऊस अति प्रमाणात जो पाऊस पडलेला आहे त्यामुळे भाज्यांचे दर नक्कीच वाढलेले आहेत. येणारी आवक मार्केटमध्ये कमी झालेली आहे. आज मी उभा आहे पेण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. भाज्यांच्या हे प्रचंड वाढलेल्या भावामुळे सर्वसाधारण नागरिकांना खूप महागाईचा फटका बसलेला आहे. या दृष्टीने सरकारने खरंच लक्ष सर्वांकडे द्यायला पाहिजे, एवढंच बोलू इच्छितो.
कोबी फुलावर पण आता पाण्यामुळे एवढे खराब झाले आहेत का भरपूरच खराब झाले आहेत. मटर 150 रुपये किलो, मिरची आज 80 रुपये भाव मिरची झाली, तिखट मिरची 80 रुपये किलो, साधी मिरची 70 रुपये किलो, गवार 120 रुपये किलो.
मटर 150 रुपये किलो, शेंगा 100 रुपये किलो, 80 रुपये किलो शेंग, भुईमुगाची शेंग भेटते. शेवग्याच्या शेंगा 150 रुपये किलो. त्याप्रमाणे एवढा पाऊस कधीच नसतं. ऑगस्ट महिन्यात पावसाचा जवळ संपाचाही असतो. या वेळेला आमच्याकडे मेथी बिथीचा भरपूर सीझन असतो, पण मेथी बिथी या वेळेला काय ना 50-60 रुपये गड्डी मेथीची आहे. काय पालेभाज्या पण कुठे मिळत नाही काय ना. आता पालक पण हे झालाय, सगळ्या भाज्या पाण्यात हे झाल्या सगळ्या. आता काय निसर्ग कोपला आहे सगळ्यांवरती आपल्यावर. <laughs>
भाजीचे भाव असे एवढे वाढलेत ना की शिमला होती 60 रुपये किलो, आता 100 रुपये 80 रुपये किलो ती शिमला चालू आहे. टोमॅटो होता 10-20 रुपये किलो, ते आता 40-50 वर गेलाय. वांगी होती 30 रुपये, आता 60 पर्यंत गेलेले आहेत. आणि सगळे बाजार जास्त वाढतच चाललेले आहेत ते, आणि त्याच्यामुळं बाजारपेठेत म्हणजे एक मंदी पडलेली आहे. शेतकरी व्यापारी पण म्हणजे गिऱ्हाईक जो येणार आहे तो पण घेणारा विचार करतो, कसा घ्यायचा, एक दोन भाजी घेताना तरी विचार करतो एवढ्या महागाईची कसं घेणार भाजी ती.
सिंधुदुर्गातील हजारो शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर येते आहे. जिल्ह्यातील 43,000 शेतकऱ्यांची कृषी पीक विमा योजनेअंतर्गत रखडलेली नुकसान भरपाईची रक्कम येत्या 5 ऑक्टोबरपर्यंत अदा केली जाणार आहे. कृषी विभागानं याबाबत लेखी आदेश दिलेत. गेल्या अनेक दिवसांपासून आंबा काजू पीक विम्याची रक्कम न मिळाल्यानं जिल्ह्यातील शेतकरी चिंतेत होते. रविवारी शेतकरी नेते विजय प्रभू यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग नगरी येथे संतप्त शेतकऱ्यांनी कृषी अधीक्षकांना घेराव घातला होता. या आंदोलनानंतर राज्य कृषी विभागाचे अधीक्षक भाग्यलक्ष्मी नाईक नवरे यांनी तातडीनं दखल घेतली. नाईक नवरे यांनी संबंधित विमा कंपन्यांचे प्रतिनिधी आणि कृषी आयुक्त यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा केली आहे. या चर्चेनंतर येत्या 5 ऑक्टोबरपर्यंत जिल्ह्यातील 43,000 शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे लेखी आदेश काढण्यात आले आहेत. यामुळे आता शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळत आहे.
आज आम्ही तेंडोली गावातील आणि मडगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना घेऊन विमा कंपनीला घेराव घालण्याचा कालच इशारा दिला होता. त्याप्रमाणे आम्ही आज 50 ते 60 शेतकरी जमून कृषी अधीक्षक कार्यालय ओरोस येथे गेलो, ज्या ठिकाणी आम्ही कृषी अधीक्षकांना घेराव घातला. आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याकडे आमची प्रमुख मागणी होती की 2024-25चे विम्याचे पैसे आम्हाला अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. त्या पैशासंदर्भात राज्य शासनाने आणि केंद्र सरकारने आपले पैसे, हिस्स्याचे पैसे भरले नव्हते असे सुद्धा आम्हाला समजलं. परंतु आम्हाला त्यांनी आज असं आश्वासित केलं की येत्या 5 तारीखपर्यंत विम्याचे पैसे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात जमा होतील असं आम्हाला त्यांनी लेखी आश्वासन दिलं. तत्पूर्वी या विमा कंपनीकडे विम्याचे पैसे मिळण्यासंदर्भात जिल्ह्यामध्ये एका कमिटीमध्ये आपले सन्माननीय पालकमंत्री nitesh rane साहेब यांनी सुद्धा बैठक आयोजित केली होती. परंतु या बैठकीला प्रत्यक्ष विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी पाठ फिरवली आणि त्यामुळे विमा कंपनीवरती ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याची कार्यवाही सुद्धा प्रस्तावित करण्यात आली होती. परंतु ब्लॅकलिस्टमध्ये विमा कंपनीला टाकून शेतकऱ्यांचे पैसे मिळणार नसल्यामुळे आम्हाला हे आजचं आंदोलन करावं लागलं. ह्या शेतकऱ्यांचे पैसे तात्काळ जमा करावेत आणि त्या संदर्भात सुद्धा पाठपुरावा करू असं आम्हाला लेखी कृषी विभागाने सांगितलेलं आहे आणि ते सुद्धा पैसे आमचे लवकरात लवकर मिळतील असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं आहे. त्यामुळे आजचा घेराव आंदोलन आम्ही मागे घेतलेलं आहे. परंतु जर त्यांनी येत्या 5 ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा नाही झाले तर याच्यापेक्षा सुद्धा मोठं तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत आणि त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन आणि कृषी विभाग राहील असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
महाराष्ट्रात आरक्षणाचा मुद्दा सध्या चांगलाच तापलाय. याच पार्श्वभूमीवर आता रायगड जिल्ह्यातही आदिवासी बांधव आपल्या हक्कांसाठी एकवटले आहेत. अलिबाग येथील रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी कातकरी समाज बांधवांनी विराट मोर्चा काढला. अनुसूचित जमाती प्रवर्गात इतर कोणत्याही जातींचा समावेश करू नये अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती आणि शिवसेना नेते दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला होता.
आज आमचा कोळी आदिवासी ठाकूर समाज, कातकरी समाज एकत्रित जे महाराष्ट्रात पाहतोय आम्ही, ते धनगर समाज असेल किंवा बंजारी समाज असेल, आम्हाला दिलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनात्मक 60% आरक्षण दिलेलं आहे, त्याच्यामध्ये घुसखोरी करू पाहतोय. यासाठी आज आमचा सर्व आदिवासी बांधव आणि सर्वच कोळी समाज किंवा ठाकूर समाज एकत्रित रस्त्यावरती उतरलेला आहे. आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, कारण पूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती पाहत असताना कुठेतरी राजकीय लोकांनी आपली पोळी भाजण्यासाठी जर त्यांना दुजोरा देत असतील आणि जर तशा पद्धतीने जर केंद्र सरकार किंवा राज्य सरकार आम्हाला दिलेलं जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये जर कोणाला जर घुसखोरी करून पाहत असेल तर आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या कालामध्ये याच्यापेक्षा उग्र आणि तीव्र पद्धतीचं आंदोलन असणार आहे.
रायगड जिल्ह्याच्या राजकारणात सध्या आरोप प्रत्यारोपांचा डोंबाऱ्याचा खेळ सुरू झालाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसे राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले आहे. याच पार्श्वभूमीवर शिंदे शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे यांच्यावर एका जाहीर सभेत सडकून टीका केली होती. दळवींच्या या टीकेला तर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी महाड येथे झालेल्या पत्रकार परिषदेत जोरदार प्रत्युत्तर दिले आहे.
आमदारांसारख्या जबाबदार पदावर असणाऱ्या व्यक्तींनी वास्तविक पाहता आपल्या शब्दांचा प्रयोग करताना जबाबदारीचं भान ठेवलं पाहिजे. संसदीय शब्दामध्ये टीका केली तर ती टीका आम्हीही स्वीकारू आणि त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करू. पण अशा पद्धतीने शिवराळ भाषेमध्ये बोलणं एखाद्या मतदारसंघाच्या सत्ताधारी आमदाराला शोभत नाही. एकीकडे आपण सत्तेत राहायचं, ह्याच पक्षांबरोबर सरकारमध्ये राहायचं आणि वारंवार त्या पक्षाच्या सरकारमधल्या एका मित्रपक्षाच्या प्रांताध्यक्षांच्या पक्षावरती अशा पद्धतीने शिवराळ भाषेमध्ये टिप्पणी करायची. साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झाले, त्यांनी तटकरे साहेबांवर टीका करण्याची ही जी काय आता नवीन शृंखला चालू केलेली आहे ती कुठेतरी थांबवावी, अन्यथा त्यांना ह्याच्याही पेक्षा परखड शब्दामध्ये भविष्यात उत्तरं दिली जातील. 498च्या खटल्याबद्दल बोलायचं नाही, जो तुमच्या पत्नीनी आपल्यावर दाखल केला होता डोमेस्टिक व्हायलन्सचा, त्याच्यावर आम्हाला आज बोलायचं नाही. किंवा MSEBनी खांब चोरले म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल केलेला, याच्यावर सुद्धा आम्हाला आज बोलायचं नाही. पण जर वेळ आली तर पुन्हा एकदा रोहेकरांचा सोडा, पण अलिबागकरांना सुद्धा आठवण करून द्यायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अलिबागमध्ये येऊन तुम्हाला उत्तर देईल, एवढंच या निमित्ताने सांगतो.
रत्नागिरी जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी आता खऱ्या अर्थानं सुरू झाली आहे. बहुचर्चित अशा 9 पंचायत समितींच्या सभापती पदासाठी आज आरक्षणाची घोषणा करण्यात आली. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयात सकाळी 11 वाजता ही महत्त्वपूर्ण आरक्षण सोडत काढण्यात आली, ज्यामुळे अनेक राजकीय समीकरणे बदलणार आहेत. या सोडतीनुसार जिल्ह्यातील 9 पैकी 4 पंचायत समिती सभापती पदे सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुली ठेवण्यात आली आहेत. यात रत्नागिरी, चिपळूण, गुहागर आणि खेड या पंचायत समित्यांचा समावेश आहे. महिलांसाठीही महत्त्वाचे स्थान असून 3 पंचायत समिती सभापतीपदी सर्वसाधारण स्त्रियांसाठी आरक्षित करण्यात आली आहेत. यामध्ये मंडणगड, संगमेश्वर आणि लांजा पंचायत समितीचा समावेश आहे. याशिवाय दापोली पंचायत समिती सभापतीपद नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित आहे, तर राजापूर पंचायत समिती सभापतीपद नागरिकांच्या मागास प्रवर्ग स्त्री OBC महिला यासाठी निश्चित करण्यात आले आहे. या आरक्षण सोडतीनंतर रत्नागिरी जिल्ह्यातील राजकीय घडामोडींना वेग आलाय. सर्वच राजकीय पक्षांनी आता सभापती पदासाठी मोर्चे बांधणी आणि रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. आगामी काळात स्थानिक पातळीवर राजकीय रणधुमाळी पाहायला मिळणार आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेच्या वतीनं उरणमध्ये नवदुर्गा सन्मान सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि कार्याचा प्रचार प्रसार करणाऱ्या या संस्थेकडून दरवर्षी विविध उपक्रम राबवले जातात. समाजातील महिलांचा सन्मान व्हावा, त्यांच्या कार्याची दखल घेतली जावी आणि त्यांना प्रेरणा मिळावी यासाठी संस्थेकडून 9 कर्तृत्ववान महिलांचा म्हणजेच नवदुर्गांचा सत्कार करण्यात येतो. उरणमधील कोपरोली चौकात असलेल्या रँकर्स अकॅडमी येथे हा सोहळा संपन्न झाला. यावर्षी सामाजिक कार्यकर्त्या समिधा म्हात्रे, पत्रकार तृप्ती भोईर, डॉक्टर जागृती म्हात्रे, वैद्यकीय क्षेत्रात आशा वर्कर निर्मला म्हात्रे, स्वच्छता कर्मचारी हर्षाताई ठाकूर, ॲडव्होकेट माधवी पाटील, गटशिक्षण अधिकारी निर्मला घरत, पोलीस प्रशासनातील अपर्णा म्हात्रे आणि शेतीत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या हेमांगी म्हात्रे या नवदुर्गांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला सुप्रिया मुंबईकर, सामाजिक कार्यकर्त्या समिधा म्हात्रे, शिक्षक सुधीर मुंबईकर, संस्थेचे कार्याध्यक्ष विठ्ठल ममताबादे, नवनाथ म्हात्रे यांनी सूत्रसंचालन केलं. संस्थेचे अध्यक्ष सुदेश पाटील यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले.
समाजामध्ये जेव्हा कोणत्याही प्रकारचा उन्माद मांडतो किंवा एखादा कठीण प्रसंग येतो तेव्हा समाजातली जेव्हा स्त्री जागृत होते किंवा स्त्री जेव्हा पुढे येते तेव्हा नक्कीच इथे न्याय मिळत असतो. आज आपण पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषाच्या बरोबरीने स्त्री ही आहे.
आणि या नवरात्रीमध्ये या संस्थेने आम्हा नवदुर्गांचा जो सत्कार केलेला आहे, जे आम्हाला तिथे बोलून सन्मानित केलं, त्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन करते आणि येणाऱ्या विजयदशमीचा आणि या नवरात्रीचा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आता बातमी आहे महिलांच्या सन्मानाची. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं एक स्तुत्य उपक्रमाचं आयोजन केलं. समाजातील विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वानं चमकणाऱ्या महिलांचा म्हणजेच नवदुर्गांचा यावेळी विशेष सन्मान करण्यात आला. या सन्मान सोहळ्यात अंगणवाडी सेविकांपासून ते डॉक्टरांपर्यंत तसेच मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या आणि समाजानं दुर्बल समजलेल्या आदिवासी भगिनींपर्यंत अनेक कर्तबगार महिलांचा गौरव करण्यात आला. त्यांच्या अथक कार्याची दखल घेऊन त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा स्फूर्तिदायक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा साधना बोथरे यांच्या हस्ते या नवदुर्गांचा सन्मान करण्यात आला. या सन्मानामुळे सर्वच सन्मानित महिलांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंदाचं वातावरण स्पष्ट दिसत होतं. याप्रसंगी तालुका महिला अध्यक्षा रेश्मा मर्चंडे, नगराध्यक्षा सोनल बेर्डे, नगरसेविका लेंडे यांच्यासह महिला आघाडीच्या अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार, प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब, प्रदेश अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या माध्यमातून सन्मान नवदुर्गाचा असा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आज मंडणगडमध्ये आमच्या जिल्हाध्यक्षा साधनाताई बोत्रे, तालुका अध्यक्ष मर्चंडे मॅडम, नगराध्यक्ष व सगळे सहकार्याने या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या महिलांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. आपल्याला माहिती आहे की मंडणगड तालुक्यामध्ये आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली नेहमी असे उपक्रम, असे कार्यक्रम घेतले जातात, जेणेकरून समाजामध्ये चांगलं काम करणारे, मग त्याच्यामध्ये विद्यार्थी असतील, त्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करण्याचा सन्मान सत्कार नेहमी होत राहते. कारण आदरणीय तटकरे साहेबांचे काम करण्याची पद्धतच अशी आहे, ज्याच्यामुळे तळागाळापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत आम्ही नेहमी त्या ठिकाणी पोचत असतो, त्यांचा सन्मान करत असतो आणि अशाच पद्धतीत भविष्यामध्ये देखील त्यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये काम होत राहील.
खेड तालुक्यातील लोटे येथे 8वा राष्ट्रीय पोषण माह 2025 मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. एकात्मिक बाल विकास योजना पंचायत समिती खेड आणि ग्रामपंचायत लोटे यांच्या संयुक्त विद्यमानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महिला आणि बालकांमधील कुपोषण दूर करून त्यांना योग्य आहाराचं महत्त्व समजावून देण्यासाठी हा पोषण माह महत्त्वाचा ठरला. लोटे ग्रामपंचायत सभागृहात आयोजित या कार्यक्रमाला परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पोषण आहाराच्या संकल्पनेवर आधारित आकर्षक रांगोळी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच माता आणि बालकांसाठी उपयुक्त असलेल्या पौष्टिक आहारांचे प्रदर्शन देखील मांडण्यात आले, ज्याने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. अंगणवाडी सेविका, मदतनीस, बचत गटाच्या सदस्या आणि ग्रामस्थ महिलांनी या स्पर्धा आणि प्रदर्शनात उत्साहानं सहभाग घेतला. विशेष म्हणजे रिगल नर्सिंग कॉलेज कोंढे यांच्या वतीनं उपस्थित महिलांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी एकात्मिक बाल विकास योजनेच्या प्रकल्प अधिकारी दीपाली शिरीषकर यांनी संतुलित आहाराचं महत्त्व सविस्तरपणे सांगितलं. सरपंच चंद्रकांत चाळके, उपसरपंच निलिमा चाळके यांच्यासह ग्रामपंचायतचे सदस्य आणि अनेक ग्रामस्थ या कार्यक्रमाला उपस्थित होते. हा कार्यक्रम महिलांमध्ये पोषण आणि आरोग्यासाठी जागरूकता निर्माण करण्यात यशस्वी ठरला आहे.
ग्रामपंचायत लोटेच्या वतीने आजचा हा राष्ट्रीय पोषण माह हा सप्ताह आपण आयोजित केला आहे आणि यासाठी सर्व अंगणवाडी सेविका, सर्व आशा सेविका, ग्रामपंचायत लोटेमधील सर्व महिला यांच्या वतीने हा आजचा कार्यक्रम आयोजित केला आहे. राष्ट्रीय पोषण माह याचा उद्दिष्ट असा आहे की एक आजच्या रोगप्रतिकारक शक्ती वाढावी, चांगले पोषण घेऊन आपण ते यामध्ये महिलांचं आरोग्य सुदृढ कसे राहील यासाठी हा कार्यक्रम असतो. आणि पोषण आपण किती महत्त्वाचं आहे हे आजच्या युगात कसे कार्यक्रम राबवले पाहिजेत यासाठी आपण लोटे ग्रामपंचायतीच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यासाठी सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्यातून हा कार्यक्रम हा व्यवस्थितरित्या पार पडत आहे. आणि या देखील महिलांनी रांगोळी स्पर्धा, पाककला स्पर्धा आयोजित केल्या आहेत आणि रिगल कॉलेजकडून येणाऱ्या सर्व महिलांचं आरोग्य शिबिर इथे राबवण्यात आलं आहे, तो देखील इथे पार पडणार आहे. याचा सर्व महिलांनी, गावातील महिलांनी त्याचा उपयोग करून घ्यावा.
आज रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील चाकाळे गावात उत्साहाचे आणि भक्तिमय वातावरण पाहायला मिळाले. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान खेड यांच्या वतीनं या ठिकाणी भव्य दुर्गामाता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे ही दौड नवमी माळ म्हणून श्री महालक्ष्मी देवीला अर्पण करण्यात आली. पहाटेच्या मंगलमय वातावरणात सुरू झालेल्या या दौडमध्ये मोठ्या संख्येनं भाविक, तरुण तरुणी आणि महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. भगवे ध्वज हातात घेऊन जय भवानी, जय शिवाजी आणि हर हर महादेव या जयघोषांनी चाकाळे गाव दुमदुमून गेलं. ढोल ताशांचा गजर आणि देवीचा जयघोष यामुळे संपूर्ण परिसर भक्तिरसानं भारला होता. या दौडीचा मुख्य उद्देश छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि हिंदुत्वाचे संस्कार समाजात रुजवणे हा आहे. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान नेहमीच आपल्या उपक्रमांमधून धार्मिक आणि सामाजिक एकोपा जपण्याचा प्रयत्न करत आहे. गावातील नागरिक मोठ्या संख्येनं या दौडीचे साक्षीदार झाले. ही दुर्गामाता दौड केवळ एक धार्मिक कार्यक्रम नसून ती सामाजिक सलोखा आणि राष्ट्राभिमानाने प्रतीक बनली आहे. अशा या उपक्रमामुळे समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते असं मत यावेळी अनेकांनी व्यक्त केलं. राज्यात सर्वत्र नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. देवीच्या आराधनेचा हा काळ रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यात असलेल्या टेरव गावातही भक्तिमय वातावरणात अनुभवला जातोय. येथील प्रसिद्ध भवानी मातेच्या मंदिरात नवरात्रीच्या दिवसात भाविकांची अलोट गर्दी उसळली आहे. सकाळपासून रात्री उशिरापर्यंत भक्तांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळतं, ज्यामुळे संपूर्ण मंदिर परिसर जयघोषांनी दुमदुमून जात आहे. देवीची मनोभावे पूजा अर्चा केली जात असून भजन, कीर्तन आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. टेरव गाव पूर्णपणे नवरात्र उत्सवाच्या रंगात रंगून गेलंय.
नवरात्रोत्सव हा या मंदिरातला सगळ्यात मोठा उत्सव आणि गेल्या सुरुवातीच्या काळापासून हा उत्सव फार पूर्वीपासून या ठिकाणी घटस्थापना होते आणि नवीन मंदिर झाल्यानंतर भाविकांचा या ठिकाणी प्रचंड असा प्रतिसाद, देवीच्या दर्शनासाठी अलोट गर्दी होते आणि मग त्याची पार्किंगपासून तर त्यांची सगळी व्यवस्था करणं, भाविकांना योग्य रीतीने दर्शन मिळावं, गर्दी वाढू नये ह्या हिशोबाने सगळं नियोजन जे आहे ते या ठिकाणची कमिटी करत असते. आमच्याकडे प्रत्येक वाडीचा एक दिवस जबाबदारी दिली जाते.
वा.
त्या वाडीतले सगळे स्वयंसेवक त्या दिवशी त्यांनी मंदिराची सगळी अगदी हजर राहायचं आणि ही सगळी जी व्यवस्था आहे ती एक दिवस त्यांनी बघायची.
हजर राहायचं.
अशा आमच्या जवळजवळ 12 वाड्या आहेत. त्या 12 वाड्यातले लोक प्रत्येक आज आमची आहे तर उद्या दुसऱ्या वाडीचे, अशा रीतीने हे 12 वाड्याचे लोक या ठिकाणी आपली सेवा देतात आणि ती सेवा 24 तासाची असते.
नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं पोलादपूर येथे कदम कृष्णा वैद्यकीय मदत कक्ष आणि सुजय प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं एका भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. कॅप्टन विक्रमराव हॉल येथे आयोजित या शिबिराला पोलादपूर तालुक्यातील तरुण वर्गाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जगता जगता रक्तदान, जाता जाता अवयवदान आणि गेल्यावर नेत्रदान या प्रेरणादायी संकल्पनेतून मैत्री रक्ताची हे ध्येय समोर ठेवून हा उपक्रम राबवण्यात आला. समाजासाठी काहीतरी करण्याची भावना घेऊन 60 रक्तदात्यांनी या श्रेष्ठ कार्यात आपला सहभाग नोंदवला. यावेळी शिबिराचे आयोजक कृष्णा कदम यांनी तालुक्यातील कोणत्याही रुग्णाला तातडीची वैद्यकीय मदत लागल्यास कदम कृष्णा वैद्यकीय मदत कक्ष सदैव खंबीरपणे पाठीशी उभं राहणार असल्याचं सांगितलं. त्यांच्या या शब्दांनी उपस्थितांना दिलासा मिळाला. या शिबिराला शिवसेना ठाकरे गटाचे नागेंद्र राठोड, तहसीलदार कपिल घोरपडे, डॉक्टर राजेश शिंदे, सुजय प्रतिष्ठानचे संस्थापक सुरेश सकपाळ यांच्यासह सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. या यशस्वी उपक्रमासाठी दीपक उतेकर, संजय जाबडे यांच्यासह सहकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली.
सुजय प्रतिष्ठान आणि कदम कृष्णा वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून एक सुंदर असा उपक्रम ह्या नवरात्रीच्या उत्सवातून आपण तालुक्याला एक आदर्श म्हणून देतोय. त्या माध्यमातून तालुक्यातून येणाऱ्या पेशंटला ज्यावेळी मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये रक्त लागतं त्यावेळी रक्ताचा पुरवठा आम्ही आमच्या माध्यमातून करत असतो, पण तो पुरवठा कुठेतरी कमी पडू नये या माध्यमातून हा उपक्रम राबवलेला आहे. आणि या उपक्रमाला आतापर्यंत जवळजवळ 25 ते 30 लोकांनी रक्त देऊन चांगला प्रतिसाद दिलेला आहे. मला खात्री आहे नवरात्रीचा उत्सवाचा सण असून देखील किंवा उपवास असून देखील जे तरुण वर्ग आमच्यासोबत जो जोडले गेलेला आहे त्यामुळे आमची माती आमची माणसं, पोलादपूर तालुका संघटना, सुजय प्रतिष्ठान, वैद्यकीय मदत कक्ष अशा विविध संघटनेच्या माध्यमातून आम्ही एकत्रित आलेलो आहोत आणि हा तालुक्याला संदेश देतोय की तालुक्यातला कुठलाही माणूस आजारी पडला किंवा त्याला रक्ताची गरज लागली तर आम्ही सगळे तुमच्या पाठीशी ठामपणाने उभे आहोत, हा संदेश आम्ही तुम्हाला देतो.
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज नवरात्र उत्सवानिमित्त कदम कृष्ण वैद्यकीय मदत कक्ष तसेच सुजय प्रतिष्ठान, आपली माती आपली माणसं यांच्या संयुक्त विद्यमानाने जे रक्तदान शिबिर आज राबवत आहोत, चांगला प्रतिसाद तरुणांचा, खरंच चांगला प्रतिसाद. फर्स्ट टाइम एवढ्या मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर असून सुद्धा तरुणांचा चांगला प्रतिसाद भेटला. आज एक तासामध्ये जवळजवळ 25-30 जणांनी रक्तदान केले, हे खरंच वाखणण्याजोगं आपल्या ग्रामीण भागाच्या हिशोबाने. आणि मला तर आज वाटतंय कमीत कमी आपण 150 ते 175 बॉटल होणार इथे. आणि या सर्व रक्तदात्यांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांचे धन्यवाद मानतो.
खेड तालुक्यात सेवा पंधरवडा उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज महसूल अभियानांतर्गत राबवण्यात आलेल्या कार्यक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू झालेल्या या पंधरवड्यात प्रभात हायस्कूल शिवतर येथे विशेष शिबिर घेण्यात आलं. या शिबिराची सुरुवात सरस्वती पूजन आणि आरतीनं झाली. यावेळी तहसीलदार सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली खेडचे तलाठी प्रथमेश खरात, महा ई सेवा केंद्राचे मंदार आपटे, शाळेचे मुख्याध्यापक अशफाक काझी तसेच शिक्षक आणि अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. तलाठी खरात यांनी सेवा पंधरवड्याचे फायदे समजावून सांगितले, तर मंदार आपटे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाअंतर्गत तालुक्यातील विविध शाळांमधून विद्यार्थ्यांना आवश्यक दाखले वितरित करण्यात आले. या उपक्रमामुळे खेड तालुक्यातील अनेक नागरिकांना सरकारी सेवांचा लाभ घेता आला, ज्यामुळे त्यांचं काम सुलभ झालं. या यशस्वी आयोजनामुळे प्रशासकीय सेवा लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत झाली आहे.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.